वेतन आयोगातील वेतन त्रुटी आणि कंत्राटी भरतीच्या निषेधार्थ Maharashtra राज्य परिचारिका संघटना लातूर सोबत अनेक संघटनेच्या वतीनं मुंबईतील आझाद मैदानामध्ये आंदोलन करण्यात आलेलं आहे. मागण्या मान्य नाही झाल्या तर सतरा जुलै रोजी एक दिवसीय राज्यव्यापी कामबंद आंदोलन करणार आहे, ज्याचा परिणाम अत्यावश्यक सेवेवर सुद्धा होणार आहे, अशी माहिती संघटनेचे कार्याध्यक्ष अरुण कदम यांनी दिलेली आहे.
त्यांना काय प्रॉब्लेम होत आहे, पुढची भूमिका काय असणार?
नमस्कार, मी सुमित्रा तोटे, राज्य सरचिटणीस, Maharashtra राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर. आज या आझाद मैदानावरती राज्यातील विविध जिल्ह्यामधून परिचारिका उपस्थित झालेल्या आहेत या धरणे आंदोलनासाठी. गेल्या दोन हजार बावीस मध्ये याच संघटनेने दहा दिवस सलग बेमुदत आंदोलन केलं. त्यावेळेच्या तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी दीड महिन्यामध्ये सर्व मागण्या पूर्ण करू असं लिखित आश्वासन इतिवृत्त दिल्यानंतर ते आंदोलन स्थगित केलं गेलं होतं. परंतु अद्यापपर्यंत तीन वर्ष उलटून सुद्धा त्यावर कुठल्याही ज्या आर्थिक मागण्या आहेत त्यावर कार्यवाही झालेली नाही. ज्या अवित्तीय मागण्या आहेत त्यावर सुद्धा कार्यवाही कार्यवाही झालेली नाही. आज शासनाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय निर्माण केलेलं आहे, त्याचबरोबर परिचर्या महाविद्यालय सुद्धा नव्याने मंजूर केलेली आहेत. परंतु त्या महाविद्यालयामध्ये लागणारं परिचारिका संवर्गाचं मनुष्यबळ आहे ते अत्यंत तुटपुंज आहे. आज पन्नास टक्के मनुष्यबळावर शंभर टक्के सेवा वेगवेगळ्या संस्थांमधून दिल्या जात आहेत. या सर्व पदाच्या ज्या पदनिर्मिती होणं गरजेचं आहे त्या पदनिर्मिती होत नाहीयेत. वर्षानुवर्ष प्रभारीवर सगळा कारभार चालतोय. सेवा प्रवेश नियम शासनाकडे पन्नास वर्षापासून मंजूर झालेले नाहीयेत, प्रलंबित आहेत. जे सार्वजनिक आरोग्य विभागाने सेवा प्रवेश नियम मंजूर केले ते अत्यंत चुकीचे केलेत. त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी संघटना वारंवार पाठपुरावा करते आहे. तो परिचारिकांची अतिशय आर्थिक पिळवणूक होते, त्याचबरोबर एका एका मानधनामध्ये त्यांचं भागत नाही, त्याच्यामुळे त्यांना एक नोकरी करूनही चालत नाही, त्यांना दुसरी नोकरी बघावी लागते. यामध्ये त्यांचं शारीरिक आणि मानसिक छळ होतो, आर्थिक छळ होतो. यासाठी वर्षानुवर्ष परिचारिका संघटनांनी परिचारिकांची शंभर टक्के पदभरती, पदनिर्मिती आणि पदोन्नती केल्या जाव्यात ह्या मागण्या केल्यात. सेवा प्रवेश नियमाच्या मागण्या केलेल्या आहेत, काही वित्तीय आणि अवित्तीय मागण्या सुद्धा केलेल्या आहेत, पण परंतु शासन गेल्या दहा वर्षामध्ये यातली एकही मागणी पूर्ण करू शकलेलं नाही. एकोणीसशे शहाऐंशी नंतर परिचारिकांचे अनेक भत्ते रद्द करण्यात आले किंवा बंद करण्यात आले, परंतु वेतनाच्या संदर्भात सुद्धा आज पण Maharashtra शासन आणि केंद्र शासन याच्यामध्ये पंचवीस ते तीस हजाराचा फरक आहे. या सगळ्या मागण्यांसाठी मागच्या काळात अनेक आंदोलन संघटनेनी केलेली आहेत. आश्वासनावरती अनेक वेळा किंवा रुग्णांचं हित किंवा त्यांच्या त्यांच्या प्रती जाणीव म्हणून, कर्तव्य भावना म्हणून आंदोलन मागे घेतली गेली. शासनाच्या आश्वासनावर विश्वास ठेवला गेला, परंतु शासनाने आजपर्यंत गेल्या चाळीस वर्षामध्ये Maharashtra तील परिचारिका ह्या दुर्लक्षित राहिलेल्या आहेत. आणि हे याकडं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज आणि उद्या आम्ही आझाद मैदानावरती धरणे आंदोलन करतोय. सतरा दिवसाला सतरा जुलैला आम्ही एक दिवसाचे काम बंद आंदोलन करू. या काळात शासनाने दखल नाही घेतली तर अठरा जुलै पासून आम्ही बेमुदत आंदोलन करू. या काळात निश्चितच रुग्णसेवा विस्कळीत होणार आहे. वेळोवेळी आम्ही शासनाला निवेदन केलेली आहेत की जर रुग्णसेवा विस्कळीत झाली तर त्याची जबाबदारी शासनाचीच असेल.
या आज महाराष्ट्रभरातून या सर्व बाबींबद्दल अतिशय संतप्त अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत, परंतु तरी सुद्धा शासन निर्भीडपणे किंवा निर्दयीपणे कंत्राटी भरती किंवा अशा अनेक निर्णय परिचारिका संवर्ग संवर्गावरती लादत आहे. याचा निषेध म्हणून हे बेमुदत आंदोलन चालणार आहे. धन्यवाद.
आता काय प्रॉब्लेम होत आहे, पुढची भूमिका काय असणार?
नमस्कार, मी सुमित्रा तोटे, राज्य सरचिटणीस, maharashtra राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर. आज या आझाद मैदानावरती राज्यातील विविध जिल्ह्यामधून परिचारिका उपस्थित झालेल्या आहेत या धरणे आंदोलनासाठी. गेल्या दोन हजार बावीस मध्ये याच संघटनेने दहा दिवस सलग बेमुदत आंदोलन केलं. त्यावेळेच्या तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी दीड महिन्यामध्ये सर्व मागण्या पूर्ण करू असं लिखित आश्वासन इतिवृत्त दिल्यानंतर ते आंदोलन स्थगित केलं गेलं होतं. परंतु अद्यापपर्यंत तीन वर्ष उलटून सुद्धा त्यावर कुठल्याही ज्या आर्थिक मागण्या आहेत त्यावर कार्यवाही झालेली नाही. ज्या अवित्तीय मागण्या आहेत त्यावर सुद्धा कार्यवाही कार्यवाही झालेली नाही. आज शासनाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय निर्माण केलेलं आहे, त्याचबरोबर परिचर्या महाविद्यालय सुद्धा नव्याने मंजूर केलेली आहेत. परंतु त्या महाविद्यालयामध्ये लागणारं परिचारिका संवर्गाचं मनुष्यबळ आहे ते अत्यंत तुटपुंज आहे. आज पन्नास टक्के मनुष्यबळावर शंभर टक्के सेवा वेगवेगळ्या संस्थांमधून दिल्या जात आहेत. या सर्व पदाच्या ज्या पदनिर्मिती होणं गरजेचं आहे त्या पदनिर्मिती होत नाहीयेत. वर्षानुवर्ष प्रभारीवर सगळा कारभार चालतोय. सेवा प्रवेश नियम शासनाकडे पन्नास वर्षापासून मंजूर झालेले नाहीयेत, प्रलंबित आहेत. जे सार्वजनिक आरोग्य विभागाने सेवा प्रवेश नियम मंजूर केले ते अत्यंत चुकीचे केलेत. त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी संघटना वारंवार पाठपुरावा करते आहे. तो परिचारिकांची अतिशय आर्थिक पिळवणूक होते, त्याचबरोबर एका एका मानधनामध्ये त्यांचं भागत नाही, त्याच्यामुळे त्यांना एक नोकरी करूनही चालत नाही, त्यांना दुसरी नोकरी बघावी लागते. यामध्ये त्यांचं शारीरिक आणि मानसिक छळ होतो, आर्थिक छळ होतो. यासाठी वर्षानुवर्ष परिचारिका संघटनांनी परिचारिकांचे शंभर टक्के पदभरती, पदनिर्मिती आणि पदोन्नती केल्या जाव्यात ह्या मागण्या केल्यात. सेवा प्रवेश नियमाच्या मागण्या केलेल्या आहेत, काही वित्तीय आणि अवित्तीय मागण्या सुद्धा केलेल्या आहेत, पण परंतु शासन गेल्या दहा वर्षामध्ये यातली एकही मागणी पूर्ण करू शकलेलं नाही. एकोणीसशे शहाऐंशी नंतर परिचारिकांचे अनेक भत्ते रद्द करण्यात आले किंवा बंद करण्यात आले, परंतु वेतनाच्या संदर्भात सुद्धा आज पण maharashtra शासन आणि केंद्र शासन याच्यामध्ये पंचवीस ते तीस हजाराचा फरक आहे. या सगळ्या मागण्यांसाठी मागच्या काळात अनेक आंदोलन संघटनेने केलेली आहेत. आश्वासनावरती अनेक वेळा किंवा रुग्णांचं हित किंवा त्यांच्या त्यांच्या प्रती जाणीव म्हणून, कर्तव्य भावना म्हणून आंदोलन मागे घेतली गेली. शासनाच्या आश्वासनावर विश्वास ठेवला गेला, परंतु शासनाने आजपर्यंत गेल्या चाळीस वर्षामध्ये महाराष्ट्रातील परिचारिका ह्या दुर्लक्षित राहिलेल्या आहेत. आणि हे याकडं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज आणि उद्या आम्ही आझाद मैदानावरती धरणे आंदोलन करतोय. सतरा दिवसाला सतरा जुलैला आम्ही एक दिवसाचे काम बंद आंदोलन करू. या काळात शासनाने दखल नाही घेतली तर अठरा जुलै पासून आम्ही बेमुदत आंदोलन करू. या काळात निश्चितच रुग्णसेवा विस्कळीत होणार आहे. वेळोवेळी आम्ही शासनाला निवेदनं केलेली आहेत की जर रुग्णसेवा विस्कळीत झाली तर त्याची जबाबदारी शासनाचीच असेल.
या आज महाराष्ट्रभरातून या सर्व गो- बाबींबद्दल अतिशय संतप्त अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत, परंतु तरी सुद्धा शासन निर्भीडपणे किंवा निर्दयीपणे कंत्राटी भरती किंवा अशा अनेक निर्णय परिचारिका संवर्ग संवर्गावरती लादत आहे. याचा निषेध म्हणून हे बेमुदत आंदोलन चालणार आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा राज्य उपाध्यक्ष आहे. मी नांदेडवरून आलो आहे. तुम्ही पाहताय की महाराष्ट्रातून सर्व जिल्ह्यातून अ, परिचारिका संवर्गाचे काही अ, सभासद आमच्या इथं आलेले आहेत. हे आंदोलन आम्हाला का करावं लागतंय या याकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे. वेतन त्रुटीमध्ये खूपच पाठीमागे राहिलेल्या परिचारिका, आधी परिचारिकाच्या वेतनामध्ये काहीच वाढ केली गेलेली नाही आहे. पाठ्यनिर्देशक आहेत, त्यांच्या पण वेतनामध्ये त्रुटी आहेत आणि मिळणारे भत्ते जे केंद्र शासनाला जोखीम भत्ता म्हणून मिळतो तो महाराष्ट्रात परिचारिकांना काहीही मिळत नाही. तसेच जे वॉशिंग अलाउन्स आहे, जे वॉशिंग आणि मेसिंग अलाउन्स हे दोनशे तीस रुपये प्रति महिना आपल्या महाराष्ट्रात दिला जातो, तोच वॉशिंग आणि मेसिंग अलाउन्स दोन हजार रुपये सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नर्सेसला मिळतो. मग त्यांचे युनिफॉर्म वेगळे आणि आमचे युनिफॉर्म वेगळे आहेत का? असं नाही आहे. जोखीम भत्ता सात हजार दोनशे रुपये जो मिळतो तो महाराष्ट्र शासनाच्या परिचारिकांना एक पैसाही मिळत नाही. जो त्याही जोखमीतच काम करतायत, सेम जोखीमेमध्ये आम्ही पण काम करतोय, आम्हाला पण इन्फेक्शन होत आहेत, तरी पण ते काहीही मिळत नाही. म्हणून हे आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. हे आंदोलन असंच लादलेलं आंदोलन नाही आहे. या आंदोलनामुळे आमच्या रुग्णांना परिणाम होणारच आहे, रुग्णसेवेवर परिणाम होणारच आहे. दोन दिवस आहेत, शासनाने याची दखल घ्यावी, नाहीतर सतरा तारखेपासून पासून आमचं काम बंद आंदोलन सुरू राहणार आहे, अशी मी शासनाला विनंती करतो.
Priyanka Singh, star Maharashtra news, Mumbai.